मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. येत्या शारदीय नवरात्री दोन हजार पंचवीस साठीचा रंगांचा संपूर्ण मार्गदर्शक येथे आहे. बावीस सप्टेंबरपासून सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या या नऊ दिवसांच्या उत्सवात दररोज एक विशिष्ट रंगाचे कपडे घालण्याची परंपरा आहे. या ले या दिवशी कोणता रंग को घालायचा आणि त्यामागील आध्यात्मिक महत्त्व स्पष्ट केले आहे, तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नवरात्र म्हटले की गरबा, दांडिया यासोबतच नऊ दिवस नऊ रंगांचे कपडे घालण्याची एक वेगळी गंमत असते. येत्या बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रोत्सव सुरू होणार आहे. शारदीय नवरात्रोत्सव सुरू होण्यासाठी काही दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यापूर्वीच आता नवरात्रीच्या नऊ रंगांची यादी मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रत्येक दिवसाचा एक खास रंग आहे. चला तर मग जाणून घेऊयात नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग आहे. शारदीय नवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. हा नऊ दिवसांचा उत्सव दुर्गा देवीच्या नऊ रूपांना समर्पित आहे. या काळात देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा केली जाते. या प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग ठरलेला असतो. हे रंग केवळ परंपरेचा भाग नसून त्यांचे आध्यात्मिक महत्त्वही आहे. त्यातील प्रत्येक रंग देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. या नऊ दिवस नऊ नऊ दिवस नऊ रंगांचे कपडे परिधान केलेल्या केल्याने देवीचा विशेष आशीर्वाद मिळतो असे म्हटले जाते. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे सोमवारी पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. पांढरा रंग हा निरागस आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. तसेच हा रंग निर्मळ, शांतता, पवित्रतेचे प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी पांढरा रंग हा शुभ आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच मंगळवारी आपल्याला लाल रंग घालायचा आहे. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. लाल रंग हा आवड, शुभ संकेत आणि रागाचे प्रतीक आहे. चोवीस सप्टेंबर सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे बुधवारी निळा रंग घालायचा आहे. नवरात्रीच्या दिवशी तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. निळा रंग हा ऊर्जेचा प्रतीक मानला जातो. विश्वासाचं, श्रद्धेचं प्रतीक म्हणूनही निळ्या रंगाकडे पाहिले जाते. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच गुरुवारी पिवळा रंग वापरायचा आहे. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. तसेच सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी हिरवा रंग वापरायचा आहे. म्हणजेच पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. हा रंग निसर्गाचे आणि मायेचे प्रतीक मानला जातो. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे शनिवारी राखाडी रंग. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. तसेच अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवारी केशरी रंग वापरायचा आहे. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. केशरी रंग शांतता, ज्ञानाचे प्रतीक आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे सोमवारी मोरपंखी म्हणजेच आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. मोरपंखी रंग वाढ आणि सुपीकतेचे प्रतीक आहे.
तसेच तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच मंगळवारी गुलाबी म्हणजेच शेवटच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. मित्रांनो, सदर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक व नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. जय माता दी. दुर्गा माता की जय, आई अंबा माता की जय. श्री महालक्ष्मी नमो नमः. श्री विष्णुप्रियाये नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.